माझं नाव कैलास रतिराम गवई, राहणार अंबाशी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. मी पहिली स्टेटमेंट बुलढाण्यामध्ये केली होती, चांगलं काही फरक पडला नाही. त्याच्यानंतर मी पुण्याला गेलतो. पुण्याहून आल्यानंतर मग आपल्याकडं माझं तुम्हाला ॲड्रेस, तुमचा ॲड्रेस मला भेटला आणि त्या माध्यमातून मी इथपर्यंत आलो आणि इथं मी सक्सेस झालो. धन्यवाद.
किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला?
चौदा वर्ष झाले ते.
चौदा वर्षामध्ये एकदा पण राहिलेलं नव्हतं?
नाही.
इथे कोणती ट्रीटमेंट घेतली तुम्ही?
मी गेलती होती, पण तिथं सहा महिने ट्रीटमेंट घेतली होती. त्या सहा महिन्यानंतर बी काही मला फरक नाही आवडला.
पाठक सरकडे कोण?
हा, पाठक सरकडं मी आता ही स्टेट
I V एफची ट्रीटमेंट. बरं, लवकर गुण जाणवला तुम्हाला?
लवकर गुण जाणवला.
कसं वाटतं तुम्हाला? कसा वाटला अनुभव तुमचा?
अनुभव मला चांगला वाटला आणि माध्यम बी सरांचं आणि तुमचं मला योग्य मार्गदर्शन बी दिलं आणि ते जे तुम्हाला द्यायचं होतं ते मला भरपूर मद हे दिलं.
पूर्ण दिवस भरले?
पूर्ण दिवस नव्हती भरले. हां.
जुळे बाळ झाले.
हा, जुडी अजून
आनंदी आहे की नाही तुम्ही?
आनंदी आहे.
काय झालं, मुलगा मुलगी?
दोन्ही मुली.
चला, अभिनंदन.
अभिनंदन.